शिक्रापूर परिसरात 3 वर्षाच्या चिमुकलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ ग्रामस्थांच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिक्रापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपरत्न गायकवाड यांना आरोपीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या संदर्भात ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्रापूर ग्रामपंचायतचे सरपंच रमेश बबन गडदे, माजी सरपंच रामभाऊ सासवडे, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माजी उपाध्यक्ष जयश्रीताई पलांडे, समता परिषद, बजरंग दलाचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गावात घडलेली घटना अतिशय निंदनीय आहे. या शिक्रापूरमध्ये जी घटना घडलेली आहे ती घटना ही दोन्ही कुटुंब बाहेरची आहे. या शिक्रापूर गावामध्ये ताई आमची जी मुस्लिम समाजाची लोक राहतात ही लोक या गावाच्या हिताचा विचार करतात. या गावाच्या येशीवरती जो छत्रपती शिवरायांचा पुतळा बसवण्यात आला तो छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा सर्व खर्च या गावातल्या मुस्लिम बांधवांनी दिला. आणि या गावामध्ये ही जी घटना घडली या घटनेचा आणि गावाचा कसल्याही प्रकारचा संबंध नाही. या गावातली सगळी तरुण मंडळी या असल्या गोष्टींना थारा देत नाही. आणि काल ताई ही घटना घडली, प्रशासनाचे विशेष करून अभिनंदन करतो की त्यांनी त्या आरोपींना 2 तासात शोधून अटक करून टाकला.
तो बाहेरचे लोक आपल्या गावामध्ये येतात. पूर्वी गावामध्ये वडीलकीचा धाक असायचा, मोठ्या माणसांना लोक घाबरायची गावातली. परंतु आता असं झालंय की बाहेरचे लोक आल्यानंतर आपल्या गावामध्ये राहायला कोण येतं, कोण जातं आणि रोज किती लोक येतात आणि किती जातात ह्याचा आपल्याला जाणीव राहत नाही. आणि त्यामुळे वडीलकीचा धाक नसल्यामुळे जो माणूस येतो तो कसाही वागतो. अनेक वेळा रस्त्यावरनं जाताना आम्ही पाहतो की बाहेरची मुलं आपल्या मुलींची टिंगल टवाळी करताना दिसतात. कॉलेजच्या बाहेर, शाळेच्या बाहेर मुलं उभी असतात. आता मध्यंतरी एक प्रकार दौंड तालुक्यात झाला, एक प्रकार आपला बदलापूरला झाला, परंतु ह्या तालुक्यामध्ये एवढी मोठी आपली जनगणना असताना सुद्धा आणि एवढे मोठे कार्यकर्ते आणि पदाधिकारी असताना, पोलीस यंत्रणा ससज्ज असताना सुद्धा असा प्रकार घडतो, हा खरं निषेधार्थ गोष्ट आहे. आणि म्हणून मी तालुक्याच्या वतीनं ह्या प्रकाराचा निषेध करते.
खरं पाहिलं तर पोलीस यंत्रणेने सुद्धा स्वतःचा धाक ठेवला पाहिजे. पूर्वी पोलीस आला म्हटलं की माणसं बाजूला पळायची, गुन्हेगारांना दहशत होती, गुंडांना दहशत होती, चुकीचं वर्तन करणाऱ्या लोकांना दहशत होती, परंतु आता ती दहशत या ठिकाणी दिसत नाही. आणि खरं पाहिलं तर ही काळाची गरज आहे. आणि या ठिकाणी ज्या वेळेला अशा अमानवी घटना घडतात त्यावेळेला लोकांना कायदा हातात घ्यावा लागेल अशा प्रकारची वेळ ही समाजावर आलेली आहे. आणि मग पोलीस यंत्रणेला माझं विनंती आहे की जरी सरकार कुणाचं असेल, मंत्री कोणी असेल, गृहमंत्री कोणी असेल, परंतु खाकी वर्दी एकदा तुम्ही अंगावर घातल्यानंतर तुम्ही तुमच्या ज्या शिस्त आहे, नियम आहेत, तुमचे जे कायदे आहेत त्याप्रमाणे तुम्ही वर्तणूक केली पाहिजे.
आपल्या शिक्रापूर परिसरामध्ये एक निंदनीय प्रकार घडला आणि त्या प्रकाराच्या निषेधार्थ आपल्या शिक्रापुरातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी तसेच संघटना या ठिकाणी उत्स्फूर्तपणे निषेध नोंदवण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिला. त्या सर्वांचं मनापासून शिक्रापूर ग्रामपंचायतच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आभार व्यक्त करतो. आत्ताच आमचे मार्गदर्शक आदर सरपंच रामभाऊ सासवडे यांनी सांगितलं की शिक्रापूर गावामध्ये जे वेशीवर जो पुतळा बसवलेला आहे तो सर्व मुस्लिम समाजाने वर्गणी करून तो बसवलेला आहे आणि शिक्रापूर गावामध्ये कुठल्याही प्रकारचा असा जातीभेद होत नाही. आणि शिक्रापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपरतन गायकवाड साहेब यांनी चांगल्या प्रकारची भूमिका बजावली आणि त्या आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्या आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीने, सर्व संघटनाच्या वतीने एक विनंती करतो की अशा प्रकारच्या शिक्रापूर परिसरामध्ये नव्हे तर आपल्या राज्यामध्ये कुठल्याही प्रकारची अशी घटना घडू नये. आणि शिक्रापूर आता तसं पाहिलं तर लहान राहिलेलं नाही, एवढ्या खोल्या भाड्याने आहे तर प्रत्येक रूम मालकांनी आपले जे भाडेकरू आहेत त्यांचा बायोडाटा शिक्रापूर पोलीस स्टेशन देणं गरजेचं आहे. शेजारी कोण राहतो हे आपल्याला माहीत नसतं. घटना घडल्या उगा आपण काय करून उपयोग नाही त्याचा. त्याच्यापेक्षा आधी घटना घडायच्या आधी आपण जे समजून घेतलं पाहिजे त्या प्रकारे आपण सर्व रूम मालक असेल, फ्लॅटधारक असेल, या सर्वांनी शिक्रापूर पोलीस स्टेशनला आपल्या सर्व जे भाडेकरू असेल त्यांचा सर्व बायोडाटा देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे शिक्रापूर परिसरामध्ये ही घटना घडली खूप निंदनीय आहे. या सर्व शिक्रापूर ग्रामस्थांच्या वतीने, उपस्थित सर्वांच्या वतीने मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. तसेच या पुढील भविष्य काळामध्ये अशा कुठलाही प्रकार घडू नये अशा प्रकारची आशा व्यक्त करतो.